नमस्कार मंडळी, आज मी आमच्या शेतातील ताजी कच्ची पपई वापरून मस्त रंगीत आणि चविष्ट टूटीफ्रूटी बनवली आहे. सासरी गेले की शेतात एक फेरफटका हमखास असतोच आणि तिथेच मला ही कच्ची पपई दिसली. लगेच वाटलं याची टूटीफ्रूटीच बनवूया, कारण केक असो, आईस्क्रीम असो किंवा सुट्टीतील स्नॅक्स, टूटीफ्रूटी सगळीकडे भारीच लागते. चला तर मग लगेच सुरुवात करूया मी कशी बनवली ते. सर्वात आधी ही पपई चिरून त्यातील बिया काढून घ्यायच्या आहेत. आता याचे छोटे छोटे तुकडे करूया आणि त्यातील आतील पांढरा भाग आणि वरची साल काढून टाकायची. तर बघा, या पद्धतीने आपल्या फोडी तयार आहेत. आता याचे समान आकारात छोटे छोटे क्यूब्स करूया. मी इथे ग्रेटरचा वापर करून सगळे तुकडे एकसारखे कापले आहेत. tutti frutti म्हटलं की लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडते. आता बघा, यामध्ये अगदी समान आकारात छोटे छोटे तुकडे कसे होतात ते. तर मैत्रिणींनो, याच ग्रेटरवर मी काल पांढरा मुळा किसून दाखवला आहे. यामध्ये पाच ते सहा वेगवेगळे प्लेट्स असतात. चिरणं, किसणं, स्लाईस मारणं सगळं एकाचमध्ये. याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते, तुम्ही चेकआउट करू शकता. तर बघा, पपईचे हे सर्व क्यूब्स अगदी समान आकारात तयार आहेत. आता हे क्यूब्स आहेत ना, ते स्वच्छ पाण्यात धुवून घ्यायचे, कारण पपईमध्ये चीक भरपूर असतं, त्यामुळे हे स्वच्छ धुवून घ्यावं लागतं. आता यामधील सर्व पाणी निथळून घेऊया. आता कढईत पाणी उकळायला ठेवलंय. पाणी उकळताच त्यात हे पपईचे तुकडे घालायचे. जवळपास पाच मिनिटे शिजवून घ्यायचं. आता हे पूर्णपणे शिजलेलं आहे. आता हे सर्व आपण दुसऱ्या भांड्यात काढून घेऊया. आता कढईमध्ये एक वाटी साखर आणि दीड वाटी पाणी घालून पाक तयार करायचा. साखर पूर्णपणे विरघळेपर्यंत ढवळत राहायचं. साखर पूर्णपणे विरघळली आहे. आता यामध्ये हे क्यूब्स घालायचे आहेत आणि यावर झाकण ठेवून पाक मुरेपर्यंत शिजवून घ्यायचं. त्याआधी आता इथे दोन थेंब इसेन्स घालून चमच्याने परत व्यवस्थित मिक्स करायचे आहे आणि पंधरा ते वीस मिनिट झाकून ठेवायचे आहे.
साधारण पंधरा ते वीस मिनिटांनी पाक थोडा घट्ट राहतो आणि तुकडे छान चमकदार दिसायला लागतात. आता तयार झालेले हे पपईचे तुकडे एका बाउलमध्ये काढून घ्यायचं. आता त्यात खाण्याचा केशरी रंग, लाल, पिवळा आणि हिरवा असे चार रंग घालून छान मिक्स करायचं. तुमच्याकडे उपलब्ध असतील ते एक दोन कलरही तुम्ही यामध्ये घालू शकता. आता रंग मुरण्यासाठी मी हे मिश्रण रात्रभर ठेवले. तुम्ही जर ही प्रोसेस सकाळी केलात तर दिवसभर मुरण्यासाठी ठेवलं तरी चालतं. दुसऱ्या दिवशी सकाळी रंग छान मुरलेले दिसतात. आता हे सर्व आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता उन्हात वाळवायचे नाही, हे सर्व आता सावलीत वाळवून घ्यायचं. उन्हात वाळवले तर रंग फिकट होऊ शकतो. तर या पद्धतीने आपण घरातच सावलीमध्ये ही प्लेट ठेवून द्यायची. पूर्ण एक दिवस ठेवल्यानंतर हे बघा, आपली घरची मस्त अशी रंगीत टूटीफ्रूटी तयार आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही ही कच्च्या पपईची टूटीफ्रूटी घरीच अगदी सहज बनवू शकता. मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. परत भेटूया अशाच छान छान व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.